दरम्यान शिवसेना आणि भाजपची युती तर तुटली, मात्र केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांनी त्यानंतर नाराजी व्यक्त केली आहे. बाळासाहेब ठाकरे आणि प्रमोद महाजन असतानाही युतीमध्ये मतभेद होते, पण कधीही एकमेकांवर हल्लाबोल झाला नाही. मात्र सध्या शिवसेनेकडनं वापरल्या जाणाऱ्या भाषेबद्दल गडकरींनी उद्धव ठाकरेंना सुनावलेलं आहे. बघूया.
युती शिवसेनेसोबत तुटली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले की 25 वर्ष जे युतीला आम्ही दिले ते आमचे सडले, त्याचबरोबर आता पुढे कोणासमोर कटोरा घेऊन जाणार नाही, हात पसरणार नाही.
कसं आहे, युती करायची की नाही करायची हा दोन्ही पक्षाचा अधिकार आहे. पण जे शब्द युती तुटण्याचं कारण जे शब्द शिवसेनेकडनं वापरला जात किंवा सामन्यातून लिहिलं जातं त्यातूनच अंतर वाढतं. जर 25 वर्ष सडली तर खरं म्हणजे जर युती नसतीच तर 95 साली भाजप सेनेचं सरकार नसतं आलं. सरकार आणण्यामध्ये शिवसेनेचाही सिंहाचा वाटा होता, भाजपचाही होता. स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी 95 साली त्याआधी मोठी संघर्ष यात्रा काढली, त्यांचंही मोठं योगदान होतं. त्याच्यामुळे युती दोघांच्यामुळे सत्ता आली म्हणून शिवसेना मुख्यमंत्री झाला. अनेक आमदार झाले, खासदार झाले, नगर परिषदा, महानगरपालिका, जिल्हा परिषद आले, राज्यसभेत लोक निवडून गेले, विधान परिषद आले. युती करायची की नाही करायची या दोन्ही पक्षाचा अधिकार आहे. परंतु 25 वर्षात आम्ही सडत राहिलो हे शब्दप्रयोग मला तरी योग्य वाटत नाही. अर्थात युती करायची की नाही करायची त्यांचा अधिकार आहे आणि या बाबतीत महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी निर्णय घेईल. पण शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आमच्या सगळ्यांकरता त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी इतकाच आमच्या मनात त्यांच्याबद्दल आदर होता आणि आजही आहे आणि उद्याही राहील. आणि शिवसेनेच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की आमची युती असती तर फारच चांगलं झालं असतं. अर्थात करायची की नाही करायची दोन्ही पक्षाचा निर्णय, पण त्यावेळी प्रमोदजी असताना असं ठरलं होतं बाळासाहेबांच्यामध्ये आणि प्रमोदजीमध्ये की एखाद्या वेळी जर आपल्याला युती तोडायची असेल तर आपण दोघं एकत्र बसूया, चहा पिऊया आणि आनंदाच्या वातावरणात दोघांचा निरोप घेऊया. मला असं वाटतं की युती आहे किंवा नाही हा प्रश्न महत्वाचा नाही आहे, कारण प्रत्येक पक्षाला ते ठरवायचा अधिकार आहे. पण शिवसेना आणि भाजपमधले जे संबंध होते यामध्ये कटुता येता कामा नये आणि दोन्ही पक्षांनी असे शब्द किंवा वाक्य असे जरूर वापरावे की ज्यामुळे ही कटुता कमी होईल. याचं कारण शिवसेना आणि भाजपने आज देशाच्या इतिहासात सगळ्यात जास्त चाललेली ही युती आहे आणि ही विचाराच्या आधारावर झाली होती, हिंदुत्वाच्या आधारावर झाली होती, परंतु आज नाही होऊ शकली याचं मला दुःख आहे. परंतु या बाबतीत कटुता वाढणार नाही, दोघांनी स्वतंत्रपणे लढावं. बाकी दोन्ही पक्षाला अधिकार आहे काय करायचं आणि काय नाही.
पण कटुता वाढली आता आणि सरकारलाही एक धोका वाटतो, कारण ते शिवसेनेच्या आमदार.
माझं म्हणणं काय की हे सगळे प्रश्न नंतर आहेत. 25 वर्ष आम्ही गुणागोविंदाने राहिलो. शिवाजी पार्कवर अनेक सभा घेतल्या, विजयी सभा घेतल्या.
बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं. कधी आम्ही बाळासाहेबांना आमचंच नेते मानायचो, त्यांचा प्रत्येक शब्द पाहायचो. मला असं वाटतं की हे चालत राहणार आहे, पण शक्यतो दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी आणि हे युती तुटण्याचं कारणही, लोकांना कारणही, काही वेळा लेखनातून लिहिलेले शब्द आणि बोलण्यातले शब्द यातून कधीकधी हे शब्द जे असतात हे बुलेटपेक्षा, गोळीपेक्षाही कधीकधी जास्त ताकदवान ठरतात. मला असं वाटतं की थोडा शब्दांचा वापर जर योग्य प्रकारे झाला तर संबंध चांगले राहतील. आणि बाळासाहेबांची, प्रमोदजींची त्या इच्छा हीच होती की आम्ही किती असे अनेक प्रसंग आले, वाद झाले, विवाद झाले, पण नेहमी एकमेकाला सांभाळून घेऊन त्यातून मार्ग निघाला. त्यामुळे मला असं वाटतं युती करायची की नाही करायची हे दोन्ही पक्ष ठरवतील, त्यांचं स्थानिक नेतृत्व महाराष्ट्राचा निर्णय घेईल. पण त्या बाबतीत कटुता वाढेल अशा शब्दांचा प्रयोग जर नाही झाला तर जास्त चांगलं होईल असं माझं व्यक्तिगत मत आहे.
सरकारला काही धोका आहे? कारण मंत्रिपद शिवसेनेचे नेते म्हणतात की आम्ही आमचा राजीनामा खिशात घेऊन फिरतोय.
आणि कोणाला द्यायचं असेल तर कोणी थांबवत नाही, आणि नसेल द्यायचं तर कोणी द्यायला सांगत नाही. शेवटी असं आहे की राजकारणामध्ये चालत असतं, अनेक मैत्री असते, अनेक वेळा युती असते, मग एक सोडला की दुसरा येतो, तिसरा येतो, हे प्रोसेसमध्ये आहे. आजच्या स्थितीमध्ये मला असं वाटतं की मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्यामुळे त्यांचा निर्णय झाला असेल, पुढे बघू. आणि महाराष्ट्राचं नेतृत्व सक्षम आहे, मुख्यमंत्री आणि पक्षाचे अध्यक्ष आणि मुंबई भाजपचे अध्यक्ष आहेत, हे सगळे मिळून योग्य तो निर्णय घेतील.